नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर बघू शकताय बैल बाजार किती भरलेला आहे. सकाळचे 6:30 वाजलेत. तर आज 9 नोव्हेंबर 2025चा सांगोला बैल बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील, अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील, आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर शर्यतीची खोंड असतील, शेतीकामाची बैल असतील, अशांच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये आपण गाई कव्हर करतोय. बघू शकताय खिल्लार गाई कोशामध्ये. किती वेळ येताचे दादा?
दुसरे येत आहे.
दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला?
तुझे 15 दिवस आहे. 20 दिवस आहे.
15 दिवस, 15-20 दिवस आहे. कुठलं गाव दादा?
जवळ.
जवळा, सांगोला. कुठल्या बैलाकडनं गाभण आहे आता ही?
याच जायला गेलं.
कुठल्या ह्या बैलाकडनं गाभण आहे काय? बरोबर. पहिल्या वेताला काय झालं हिला?
पहिले त्याला फोन झाला.
पहिल्या वेताला खोंड झाला होता. बरोबर. काय किंमत सांगताय गाईची?
तिची 75,000 सांग.
75,000 रुपये. काय अपेक्षा आहे फायनल?
50 आलं तर दे.
50 आलं तर द्यायची. वेल्यानंतर दूध काढू देते का हे?
दूध नाही काढू देतो.
दूध काढू देत नाही.
देते.
देते का? दूध पण काढू देते. कितीतरी दूध काढलंय तुम्ही इथं?
किती काढलं रे बाबा?
म्हणजे वासराला पाजून 1-1 लिटर काढलंय.
वासराला 5 लिटर.
बरोबर. 50ला द्यायचे फायनल. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
9373 72 90 28.
9373 72 90 28. ठीक आहे. बघू शकताय गाय. कसं आहे बैल दाताला?
चौसा.
चार दाती.
हा, चार.
कुठलं गाव?
जवळा.
जवळा. चार दाती बैल आहे, बघू शकताय. म्हणजे कशाला चालू आहे आता ही?
गोराला. गोराला अवताला.
वळ आहे काय?
हा, गोराला अवताला दोन्ही चालू आहे.
दोन्ही पण चालू आहे. वळ आहे, बघू शकताय, चार दाती. कुठल्या बैलाचा आहे ही? काय कुठल्या खाणी ते?
ही खान सीतापूरची.
सिद्धापूर खान. कुठल्या बैलाची पैदास आहे ही?
सीतापूरचा बैल एक आला होता जवळ्याला.
हा,
त्या बैलाची.
सिद्धापूर खानीचा बैल सांगतेत मालक, बघू शकताय. चार दाते. किती गाई झाल्या मालक ह्याच्याकडनं?
75.
75 गाई झाल्या. बर बर. मग काय किंमत सांगितली ह्याची?
1.75.
1,75,000.
1 लाख.
कसं द्यायचा फायनल? काय अपेक्षा आहे तुमची?
फायनल 1.5.
1.5 लाख आलं तर द्यायचं आहे.
हा.
दाताला चार दात आहे.
हा, 4 10.
गायींसाठी पण अवताला पण झोपलेला आहे, दोन्ही चालू आहे.
हा, सगळा दोन्ही चालू आहे. हा.
1.5 लाख फायनल आलं तर द्यायचं आहे म्हणायचं.
हा हा.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नंबर ते मगा सांगितलेलं त्याचा आहे.
बरं, सांगा अजून एकदा.
93 73
ते सांग.
9373
72 90 28.
729028. सिद्धापूर खानीचा. बैला स्वभाव कसा आहे ह्या?
स्वभाव चांगला आहे.
शांत आहे का गरम आहे?
हा, तंदुरुस्त देतोय, चांगला आहे.
किती महिन्याचा आहे बाया? किती महिन्याचा आहे?
6-7 महिन्याचा.
6-7 महिन्याचा. कुठलं गाव? शिंगे. कुठल्या बैलाचा आहे काही?
ते आले पाहिजे बैलाचं.
आरेवाडी.
आले आले.
आले गाव. बघू शकताय, 6-7 महिन्याचा खोंड आहे. जबरदस्त सांभाळलेला आहे. कोसा आहे, कोसा कलर आहे. काय सांगितली किंमत याची?
40,000.
40,000. काय अपेक्षा आहे फायनल?
30-35.
30-35 आलं तर द्यायचं आहे, म्हणजे 30च्या वरनं आलं तर द्यायचं आहे. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
9970 01 38 45.
9970 01 38 45. ठीक आहे. कसा आहे दाताला?
दात लावलं नाही अजून.
अजून दात लावला नाही. कुठले येते? म्हैसूर येत आहे का? म्हैसुरी
नाही नाही, खिलार.
खिलार. दात लावला नाही. किती वय तरी किती आहे ह्याचं?
त्याचं 2 वर्ष.
2 वर्षाचा आहे काय? कुठलं गाव मामा?
मंगेवाडी.
मंगेवाडी. कुठल्या बैलाचा आहे?
वे
हा,
पिपरी जातात बेटा.
कुठल्या?
आमच्यातच आहे ह्याचा बैल.
ह्याचा बाप तुमच्यातच आहे का?
हा, आमच्यातच आहे.
ह्याचा बाप तुमच्यातच आहे. बरोबर. काय काय शिकवलंय का ह्याला?
नाही अजून शिकवलं का?
नाही अजून. कशाला चालेल? शर्यतीला चालेल आहे?
होय, चालेल.
गरम दिसतंय हा.
हां,
बरोबर. काय किंमत सांगितली मामा ही?
65.
65,000. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल 50.
50,000 रुपये. शर्यतीला पळेल या. होऊ शकताय, 50,000 रुपयाला फायनल सोडायचा आहे. मोबाईल नंबर माहीत आहे का मामा?
आहे की.
सांगा की.
80 80.
85
80 80 85 9 80 80.
80 80 81 37 30.
81 37 30.
गाव?
येलमर मंगेवाडी.
येलमार मंगेवाडी, सांगोल्याजवळ नाहीतच.
हां.
बरोबर.
भया पळवलेला आहे काय? पळवलेला आहे. कुठलं गाव?
फलटण तातवडा.
फलटण. तर कुठल्या खांदी पळतंय?
दोन्ही कांदे.
दोन्ही खांदी.
आदत आहे अजून.
अजून दाताला आदत आहे. वय किती आहे ह्याचं?
वय 1.5 वर्ष.
1.5 वर्षाचा आहे काय? गटपास वगैरे कुठं काय?
हा, मैदानात नाही काढला अजून आपण.
म्हणजे घरीच फेर काढले तर काय?
फेऱ्या काढलेले.
मैदानला नेलं नाही अजून.
बैलाबरोबर पण काढल्यात फेऱ्या, गोडीवर पण फेऱ्या झाल्यात.
घोड्याबरोबर पण काढले आणि बैलाबरोबर पण घरीच. बरोबर. कसा आहे स्पीड बैलाला?
चांगले की व्हिडिओ आहेत.
व्हिडिओ म्हणजे तुम्हाला जर कोणी फोन केला तर व्हिडिओ पाठवचाल तुम्ही. काय किंमत सांगितली याची?
51.
51,000. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल 41 गावा.
41,000ला.
हो सर.
कुठनं आलाय म्हणला?
फलटण.
फलटण. लांब आलाय. 41,000 फायनल. बघू शकताय, जर कोणाला शर्यतीसाठी पाहिजे असेल तर यांना संपर्क करू शकताय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9356 43 88 21 21.
9356 43 88 21. ठीक आहे. कसा आहे कोण दाताला?
जाता.
अजून दात लावला नाही. किती आहे वय ह्याचं? किती महिन्याचा आहे वय?
हा,
किती आहे?
2 वर्ष.
2 वर्षाचा आहे. बघू शकताय, आदत खोंड आहे, 2 वर्षाचा आहे.
हॅलो.
कुठल्या बैलाचा आहे?
हा बोल. होय.
बघू शकताय, शेतकरी इथे
बाळ.
फोन चालू आहे त्यांचा. मामा कुठल्या बैलाचा आहे?
हा.
कुठल्या बैलाचा आहे?
जमखंडीतनं मी खोंड आणला.
ही बारका स्थान तुम्ही जामखंडीत आणले का? बरोबर.
वर्षीला
कशाला चालू आहे आता? काय चालू केला आदतमध्येच?
गयाला चालू आहे. आज
बरोबर. किती गाय काढली त्या?
27 गाय काढली.
25-27 गाय काढले, आदतमध्येच चालू केलाय. बरोबर. तरी कुठली खाणी येली, म्हणजे कुठल्या खाणीच आहे?
मला तसं काय, मला तरी काय गावणार आहे.
म्हणजे तुम्हाला पक्का माहित नाही. बरोबर. कुठलं गाव?
आम्ही करू.
करगणी, पोळा करगणी. बरोबर. काय सांगितली किंमत याची?
किंमत 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. काय अपेक्षा आहे मामा फायनल?
आणि आपलं लाख व्हायला
लाखभर आलं तर द्यायचा. बरोबर. ती पलीकडला तुमच्याकडलाच आहे का?
माझं.
हा, बरोबर.
अरे
हे लाख रुपयाला सोडायचं आहे, बघू शकताय फायनल. गायांवर चालू केला आदतमध्ये. हे कसं आहे दाताला?
5 लाख.
आत्ता पाचवा दात पाडलाय. बरोबर. ही कशाला चालू आहे?
गयाला चालते, अवताला चालते.
गयाला अवताला चालू आहे ही पण. बरोबर. बघू शकता. ह्याच्याकडनं किती गाय झाली त्या?
65 गाय झाले.
65 गाय झाली. हे कुठल्या बैलाचं आहे काय?
हे राजा बैल म्हणून इथलं काय गावचं मला पोराला माहिती आहे, मला काही.
बरं बरं, म्हणजे मुलाला माहिती आहे यांच्या कुठल्या बैलाचा आहे. गायींना पण चालू आहे, अवताला पण चालू आहे. ह्याचं काय सांगितलं?
1.5 लाख रुपये सांगायचे.
ह्याचं 1-1.5 लाख. ह्याची काय अपेक्षा आहे फायनल?
आणि लाखामध्ये सव्वा लाख.
लाखाच्या वरनं. बरं बरं, बघू शकताय दोन्ही यांच्याकडली जाईल. मामा मोबाईल नंबर माहीत आहे का?
माझा
हां सांगा की.
95 61 81 53 33.
95 61 81 53 33. बरोबर, ठीक आहे. बघू शकताय बैल. घरी आहे ती काय अजून? हे दोनच. बरोबर, ठीक आहे. कसं आहे दाताला? कडदाती. शेती कामाचा आहे काय? कडदाती मोठ्या मापाचा बैल आहे, बघू शकताय. शेती कामाला चालू आहे. कुठलं गाव? जवळा. शेती कामाचा बैल आहे, मोठ्या मापाचा, कडदाती. काय सांगताय याचं? 90,000 रुपये. कमी जास्त होईल त्यातनं. बरोबर. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
96 37 05 40 43.
96 37 05 40 43. ठीक आहे. कसे आहे जोड दाताला? दोन दाती दोन्ही पण. शिकवलेली ती काय शेती कामाला? दोन दाती जोड आहे, बघू शकताय. शिकवलेली ती शेती कामाला. कुठलं गाव? मिरज. काय सांगितलं जोडीचं? हां, 60,000 रुपये. कसं होईल फायनल?
55.
55,000 रुपयाला फायनल किंमत सांगितली त्यांनी. 55,000 रुपये फायनल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
99 75 44 70 65.
99 75 44 70 65. ठीक आहे. बघू शकताय शेती कामाची बैल आहे ती. कुठलं गाव मामा? गाव कुठलं?
गाव देवडी, मैमनगड शेजारी.
हा,
मैमनगड शेजारी देवडी.
देवडी. बरोबर. दाताला जुळली ती काय?
संपले ती आता.
संपली ती. शेती कामाची आहे ती.
हो, शेती काम.
काय सांगितलं जोडीचं?
जोडीचं 90,000 रुपये सांग.
जोडीचं 90,000 रुपये. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल काय 60, 65, 70.
65 70. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
नाही मला सांगता येत.
मोबाईल नंबर माहीत नाही काय? बरोबर, ठीक आहे. बघू शकताय जोड.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील बैलांच्या किमती कव्हर केल्या आहेत. व्हिडिओ मोठा होतो, त्यामुळे आपण या व्हिडिओचा शेवट इथेच करत आहे. अजून आपण एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैल असतील, खोंड असतील कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे खोंड असतील, बैल असतील व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे त्या प्रकारचे खोंड बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.